दादरच्या आयडियल बुक डेपोच्या गल्लीमध्ये दहीहंडी फोडण्यासाठी महिला गोविंदांनी गर्दी करण्यास आता सुरुवात केली आहे अंधेरीच्या तेजस्विनी महिला गोविंदा पथक दादरमध्ये दाखल झालंय तर राज्यामध्ये पहिल महिला अत्याचाराच्या सातत्यानं घटना घडत असताना महिला सक्षमीकरणाचा हा संदेश या माध्यमातून दिला जाणार दरम्यान या महिला गोविंदांसोबत संवाद आहे आमच्या प्रतिनिधी रुपाली बडदे आज मुंबईसह अनेक शहरांमध्ये दहीहंडी याचा जी धूम आपल्याला बघायला मिळत आहे माझ्यासोबत दादरमध्ये खरं तर तेजस्वनी महिला गोविंदा पथकातल्या अनेक खरं तर महिला गोविंदा आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आम्ही आज पाच तरांची हंडी लावणार आहोत आणि आम्ही गेले एक दोन पासून प्रॅक्टिस करत आहोत ऑलमोस्ट वीस ते तीस पस्तीस वयोगटातल्या मुली आमच्या हंडीमध्ये आहेत त्यांनी आज आम्ही एक स्लोगन आ, वुमन एम्पॉवरमेंटवर आम्ही एक स्लोगन रेडी केले तो आम्ही चौथ्या शोकेस करणार मी ते एक स्लोगन तयार केलं जस तिने तुम्हाला सांगितलं की ते आम्ही स्लो करून दाखवणार आहोत त्यांनी एक संदेश जारी होणार जे आपल्या देशात चालू आहे सध्या सगळीकडे जे बलात्कार वगैरे तर त्याच्यावरती आम्ही एक स्लोगन तयार आहे ते आम्ही दाखवणार आहे खूप म्हणजे खूप आनंदात आम्ही आहोत आमचा खूप जोच मोठा आहे आणि आम्ही फुल रेडी होऊन आता दा आलोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका